तर आमच्या सगळ्या गोड मैत्रिणींचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर इथे नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे पॉझिटिव्ह थॉट्स बरोबर. तर I hope तुमचीसुद्धा झाली असेल. तर इथं सकाळ सकाळ पहा तुम्ही पक्ष्यांचा किलबिलाट वगैरे आणि सूर्यसुद्धा किती छान दिसतोय, सूर्य उगवलेला आहे. आणि सकाळ सकाळ आम्ही लागलेलो आहोत आज झाडांच्या पाठीमागे, म्हणजे झाडांच्या कटिंगची तयारी चाललेली आहे इथं. आणि झाडांची कटिंग म्हणजे कशासाठी की गुलाबाच्या फुलाला ना फुलं जास्त यावं याच्यासाठी ही ट्रिक आम्ही करत असतो. म्हणजे जिथनं फूल येतं तिथनं म्हणजे फुलाचा शेंडा जो असतो ना, फूल येऊन सुकल्याच्या नंतर तो कट करायचा आणि खालची जी दोन पानं असते तर ती काढून टाकायची. म्हणजे थोडक्यात जे फुलाच्या खालचा जो डोळा असतो ना तो उघडा करायचा. त्याने ना गुलाबाच्या झाडाला फुलाचं उत्पादन जास्त होतं. तर फुलं एकदा येऊन गेल्याच्या नंतर जेव्हा फुलं सुकतील म्हणजे बरीचशी अशी देवाला वाहतो आम्ही आणि मग उरलेली सुरलेली म्हणजे झाडाला सुकतात आणि मग अशा पद्धतीने ती कट करत असतो. आणि हे जे सरळ तुम्हाला अशा फांद्या दिसतात ना तर त्याला ना फुलं वगैरे काही येत नाही. याला काय म्हणतात मला एक्झॅक्ट सांगता येत नाही, पण एका नर्सरीवाल्यांनी आम्हाला सांगितलं होतं की गुलाबाच्या झाडाला सरळ जी फांदी ती तिला काटा वगैरे नसतात ती कट करून टाकायची. मी तुम्हाला पुढे दाखवते कशी. म्हणजे ना ती फांदी फक्त वाढते, त्याला काही फुलं वगैरे येत नाही. आणि मग ती फांदी वाढत चालल्याने ना गुलाबाच्या रोपाला म्हणजे अशी झाडाला खुंट लागते, म्हणजे वाढत नाही जास्त. तर हे पहा अशा पद्धतीची फांदी असती, सरळ सरळ एक साईडलाच वाढत जाते, तिला काही साईडला कुठं फांद्या छोट्या छोट्या असतात. तर हे ठेवायचं नाही, हे जिथनं फुटलंय ना तिथनंच कट करायचं. त्यावेळेस म्हणजे हे गुलाबाला जास्त असं म्हणजे बहरतं गुलाबाचं झाड आणि फुलं वगैरे जास्त येतात. तर आमच्याकडे एक माळी येत होते अगोदर, त्यांनी आम्हाला बऱ्याच अशा ट्रिक सांगितल्या होत्या फुलं येण्यासाठी किंवा मग कुठनं झाडं कशी कट करायची, कलम कशी करायची. तर ही फांदी तुम्हाला मी दाखवली आता. हे पहा अशा सरळ ज्या फांद्या असतात ना ते कट करून टाकायच्या, बिलकुल ठेवायच्या नाही. आणि त्या फांद्या आपण ठेवल्या ना तर झाड आपलं सगळी बाजूंनी म्हणजे असं फुटत नाही. बहा हे वेगळंच म्हणजे वरती वरतीच चालत असते ही फांदी. तर ह्या फांद्या कट केल्यामुळे ना झाड असं डौलदार सगळीकडनं डफळतं आणि फुलंसुद्धा खूप येतात. तर त्यामुळे असं आम्ही महिन्यातनं एकदा असं ह्याची कटिंग करत असतो झाडांची गुलाबाच्या. आणि पावसाळ्यात तर मग शक्यतो पावसाच्या अगोदर थोडीशी कटिंग केली ना तर पावसाळ्यात खूप छान असे फुलं येतात. आणि त्यानंतर मग कुंडांमध्ये असं हे गवत वगैरे काय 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 उगतं तर ते सुद्धा काढून टाकावं लागतं. त्याने काय होतं कुंडांमध्ये ते आलं ना की तेच वाढत चालतं आणि आपलं जे मेन झाड असतं ना त्याची वाढ खुंटते. म्हणजे मातीतले जे पोषक तत्व घटक असतात ना ते गवत वगैरे तेच जास्त खातं, मग आपल्या मेन झाडांना मिळत नाही. म्हणजे जे जे बी त्यातलं घ्यायचे घटक असतात ते सगळं गवतालाच जातात. त्याच्यामुळे मग हे असं मधनं आधनं आम्ही काढून टाकत असतो, खुरप्याने थोडीशी माती लूज करत असतो जेणेकरून झाडं चांगली फुटतील. आणि आज घरामध्ये ब्रेकफास्टमध्ये बनणार होता टोमॅटो राईस. तर आर्यनला टोमॅटो राईस खूप आवडतो. तर चांगले एक दोन हप्ते झाले बनवला नव्हता, नाही तर हप्त्यातनं एकदा तरी टोमॅटो राईस तो बनवायला लावतो. तर टोमॅटो राईस बनवण्यासाठी इथे मी ना टोमॅटो घेतलेले आहेत सात ते आठ. एवढे काही लाल टोमॅटो नव्हते, लाल जर टोमॅटो असले ना ते खूप छान असा टोमॅटो राईस होतो, पण माझ्याकडे हे असेच होते त्यामुळे मग मी घेतले. तर टोमॅटो राईस बनवण्यासाठी इथे मी थोडंसं कुकरमध्ये पाणी टाकून घेतलं आहे आणि आता हे टोमॅटो सगळे कुकरमध्ये टाकून मी तीन शिट्ट्या लावून घेणार घेणार आहे. आणि ही टोमॅटो राईस आंध्राची डिश आहे, पण खायला इतकी छान लागते, खूप टेस्टी लागतं हा राईस आणि मुलांना तर फार आवडतो. तर तीन शिट्ट्यामध्ये टोमॅटो अगदी छान आपले शिजले तर. आणि ही जी टोमॅटोची साल आहे ही मी सगळी काढून टाकणार आहे आता आणि छान याला थंड हो व्हायला ठेवून देणार आहे साईडला एक पाच ते दहा मिनटं. जोपर्यंत आपले टोमॅटो थंड होतात तोपर्यंत मी दुसरा मसाला साईडला बनवून घेणार आहे जो टोमॅटो राईसला लागतो तो. तर इथं बाकीची तयारी करूपर्यंत टोमॅटो थंड झाले आणि मी पहा टोमॅटोची अशी प्युरी करून घेतली आहे. आणि जे पाणी होतं टोमॅटो आपण शिजवताना टाकलेलं ते सुद्धा पाणी त्यातच ॲड केलं, मी फेकून बिलकुल दिलेलं नाही. तरी प्युरी आता साईडला ठेवली आहे आणि मग पुढची तयारी चाललेली आहे. तर इथं अद्रक लसूणची थोडीशी पेस्ट करून घेतलेली आहे मी. तर अशीच थोडीशी मोठी मोठीच पेस्ट या टोमॅटो राईसमध्ये छान लागते, त्याच्यामुळे मी अशीच करून घेत असते, मिक्सरमध्ये नाही करत. खूप सिंपल आणि पटकन बनणारा राईस आहे हा, खायला सुद्धा खूप टेस्टी लागतो. तर इथं कढीपत्ता, थोडी पुष्टी पुदिन्याची पानं कट करून घेतलेली आहे, दोन कांदे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि खडा मसाला घेतलेला आहे इथं. तर घेतलेले आहे तेजपत्ता, चार इलायची, लवंग घेतलेले आहे चार ते पाच, काळी मिरी घेतलेली आहे पाच ते सहा आणि दालचिनीचे दोन तुकडे घेतलेले आहेत. तर इथं सगळ्यात अगोदर मी तेल तापायला ठेवले आणि तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये सगळे गरम मसाले टाकले. तर तर इथे जिरं सांगायचं मी विसरली होती, एक चमचाभर जिरंसुद्धा यामध्ये मी टाकलंय. आणि अशाच पद्धतीचा टोमॅटो राईस हा खूप सिंपल, मुलं तर फार आवडीने खातात, आमच्या घरात तर सगळेच आवडीने खातात. तर जास्त काही परतून देत नाही मी याला, थोडंसं हलकं ब्राऊन झालं की लगेच यामध्ये कांदा टाकून घेत असते. आणि कांद्याला हलकासा गुलाबी रंग आला की लगेच त्यामध्ये हिरवी मिरची, कढीपत्ता आणि पुदिन्याचे पानं सगळं काही टाकून एक तीन ते चार मिनटं मी याला परतू देते. आणि छान असं सगळं परतल्याच्या नंतर यामध्ये मी एक चमचाभर लाल तिखट, थोडीशी हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला असं सगळं काही टाकून आहे ना एक अर्धा मिनटं फक्त परतवायचं, कारण मसाले जळण्याची शक्यता असते, त्यामुळे मी जास्त परतू देत नाही. आणि मग लगेच ना जितकं आपल्याला तांदूळ टाकायचं तितके तांदूळ म्हणजे न धुता तांदूळ यामध्ये टाकायचे, त्यामुळे चांगल्या क्वालिटीचाच तांदूळ घेतलेला बेस्ट राहील. तर इथं एकदम छान क्वालिटीचा मी तांदूळ इथं घेतला आणि दोन ग्लास मी यामध्ये न धुताच टाकलाय. आणि छानपैकी याला अगदी पाच ते सात मिनटं असाच ह्या मसाल्यामध्ये फ्राय करायचा, पाणी न टाकता, म्हणजे थोडक्यात भाजून घ्यायचा. तर सात ते आठ मिनटं झालेत आणि तांदूळ छान आपला असा परतला आहे. मी साईडला सुद्धा ठेवून दिला आणि कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये जी टोमॅटोची आपण प्युरी बनवली होती ती मोजून टाकते. तर आता पाहूयात ही आपली प्युरी किती भरते. तर दोन ग्लास मी तांदूळ टाकले होते, तर दोन ग्लासला आपल्याला चार ग्लास पाणी पाणी पाहिजे. तर इथं अडीच ग्लासच टोमॅटोची प्युरी भरलेली आहे. तर उरलेला दीड ग्लास मी नॉर्मल पाणी टाकत आहे. कुठलाही तांदूळ असला ना त्याचं डबल प्रमाण जर पाण्याचं घेतलं तर तो भात सुट्टा होतो, म्हणजे खा छान असा वेगळा वेगळा तांदूळ होतो. तर इथं दोन ग्लास तांदूळ होते तर मी चार ग्लास पाणी सगळं टोटल मिळून टाकले. आणि ह्या टोमॅटोच्या प्युरीला आणि पाण्याला छान अशी उकळी आली. त्यामध्ये जो आपण सगळा तांदूळ जो फ्राय केला होता भाजून तो यामध्ये मी टाकणार आहे. आता चवीनुसार मीठ टाकून याला फक्त तीन शिट्ट्या होऊ देणार आहे. तर टोमॅटो राईस आणि बुंदी रायत्याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं, खूप टेस्टी, घरात सगळ्यांनाच आवडतं. पण आज घरामधली बुंदी संपली आहे, जी खारी बुंदी असते ती, त्यामुळे मी जो नॉर्मल आपला रायता असतो, नॉर्मल आपली कोशिंबीर असते ती बनवणार आहे काकडीची. तर इथे टोमॅटो राईस झाला आहे, तुम्ही पाहू शकता किती सुट्टा सटसटीत झाला आहे, प्रत्येक तांदूळ असा वेगळा झाला आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागतो हा. मुलांना तर टिफिनला तर दिल्याच्या नंतर संपून येतात, इतका आवडतो. तर नक्की एकदा ट्राय करून पहा. आणि इथं मी काकडीची कोशिंबीर बनवते त्याच्याबरोबर. आणि आज आमच्या बाबांचा एक गुडघा दुखतोय थोडंसं, त्यांना गुडघ्याला थोडंसं गुडघ्यावर पडले त्यामुळं गुडघा दुखतोय. तर मग एक लेप आहे जे आमच्या घरामध्ये कायम असतो, मुक्का मार जिथं पण लागतो, गुडघ्याला म्हणा हाताला म्हणा, ज्यावेळेस आपला पाय मुरगळतो सुचतो, तर हा लेप ना वीस रुपयाला मिळतो, बजरंगी लेप म्हणून म्हणतात त्याला, सॉरी बजरंग लेप. तर वीस रुपयाला, वीस ते पंचवीस रुपयाला कुठेही पण सॉरी पंचवीस रुपयाला हा मिळतो. आणि हा कसा बनवायचा मी तुम्हाला सांगते, आणि खूप फरक पडतो. म्हणजे मला तर असं वाटतं मी लहान असल्यापासून ह्या लेपला पाहते, माझी आजी मम्मी हे सगळं हाच लेप वापरायचा जेव्हा पाय मुरगळण किंवा मग आम्ही लहानपणी कुठं पडायचो, हाताला कोपऱ्याला कधी मुक्का मार लागला की मग हाच लेप आमच्या घरामध्ये बनला जायचा, डॉक्टरकडे न जाता लगेच ठीक व्हायचं. तर कसा बनवायचा पाहू शकता, इथे मी लिंब पिळलेले आहेत दोन आणि मीठ टाकले एक चमचाभर. ह्या लिंबाच्या बिया मी आता काढून घेते. आणि जो तडका मारायचा चमचा असतो तो घेतलेला आहे आणि जळावं नाही म्हणून खाली इथे एक मी जाळी ठेवलेली आहे. आणि मग नंतर मी आता गॅस पेटवणार आहे. तर इथं गॅस मी पेटवला आहे सगळं टाकल्याच्या नंतर, अगोदरच नाही. आणि याला लिंबाच्या पाण्यामध्येच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. लागलं तर थोडासा एक चमचा पाणी लागतंच, कारण खूप म्हणजे घट्ट असतो आणि थोडक्यात ही आंबी हळद असते असं मला वाटतं. तर हे पाहू शकता तुम्ही, थोडीशी अशी उकळी आली की लगेच गरम गरमच म्हणजे तिथं गुडघा किंवा हाताचा कोपरा किंवा मग पाय मुरगळलेला असो, गरम गरमच त्याच्यावरती लावायचा. तर आता बाबांच्या गुडघ्याला मी हा लावणार आहे, कारण दोन दिवसापासून त्यांचा गुडघा फार दुखतोय. तर दोन दिवसापासून हा लेप लावायचा त्यांच्या गुडघ्याला काम चाललंय, गोळ्या वगैरे न देता, कारण ते मेडिसिन खात नाहीत. आणि आमच्या सगळ्या गोड ताईंना मला हे सांगायचं आहे की तुमच्या ज्या पण कमेंट्स असतील त्या तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. तुमच्या कमेंट्सचे आन्सर दुसऱ्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये दिले जातील, कारण इतक्या कमेंट्सचे आन्सर द्यायला वेळ मिळत नाही इंडिव्हिज्युअली, त्यामुळे दुसऱ्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये नक्कीच त्याला रिप्लाय दिला जाईल. तर तुमच्या काहीही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता. आणि मला आमच्या सगळ्या गोड ताईंना thank you म्हणायचं आहे, धन्यवाद द्यायचा आहे की जंगल विलाच्या रेसिपीजला सुद्धा खूप सारा भरभराटून प्रेम देताय तुम्ही, खूप छान वाटतं. तर हे हे कुरकुरीत भजी पाहिल्याच्या नंतर नक्कीच सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटणार आहेत. तर ही आहे मस्त चमचमीत कांदा भजी आणि ही कशी बनवली तर याचा डिटेल व्हिडिओ जंगल विला रेसिपीजवर सोडलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही तिथं जाऊन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या जंगल विलामधील गावठी रेसिपी आणि व्हिलेज लाईफस्टाईल पाहायला मिळेल. चला तर मग पटकन सबस्क्राईब करा.
आणि त्यानंतर मग इथं जी मागच्या शॉपिंगमध्ये आम्ही मेहंदी दाखवली होती, हेअर हिना जी आहे म्हणजे केसांना लावायची मेहंदी कंडिशनिंगसाठी, तर ती आणखी काही लावायला वेळ मिळाला नव्हता. तर मग ती मेहंदी आज लावायचा आमचा प्लॅन ठरला आहे. तर मग सकाळ सकाळ ना साडेसहा सात वाजताच ही मेहंदी आम्ही कालवतोय, जेणेकरून ती दिवसभर म्हणजे भिजल एक तीन ते चार वाजेपर्यंत. तर इथं पाहू शकता तुम्ही मेहंदी कालवताना ना एक पाच ते सहा टेबलस्पून मी कोकोनट ऑइल त्यामध्ये टाकलं होतं. आणि लोखंडाच्या कढईमध्ये मी मेहंदी भिजायला घातली होती, जेणेकरून म्हणतात ना की लोखंडाच्या कढईमध्ये मेहंदी भिजायला घातलेलं खूप चांगलं असतं. तरी लोखंडाचं पहा सगळं मेहंदीमध्ये उतरलंय. आणि हे केसांना लावलेलं चांगलं असतं मला माहीत नाही, पण मी खूप जणांच्या तोंडून ऐकलं आणि माझी मम्मीसुद्धा अशीच मेहंदी लोखंडाच्या कढईमध्ये भिजायला घालती, कारण तिचंसुद्धा म्हणणं आहे की हे चांगलं असतं म्हणून डोक्याला लावलेलं. तर कुणाकुणाला माहिती आहे याच्याबद्दल नक्की सांगा, कारण मला इतकं काही डिटेल माहिती नाही, पण मी बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलं, म्हटलं चला मग आपण पण लावून पाहूयात. आणि आज मेहंदी कालवलीच तर म्हटलं चला सगळेच जण लावूयात. मग अक्का, मी आणि स्वाती सगळ्यांनी एकमेकीला मेहंदी लावली. म्हणजे मी स्वातीला लावली, मग स्वातीने मला आणि अक्कांना लावली. तर मेहंदीबद्दल इतकं तर काही माहीत नाही, म्हणजे खूप वर्षापूर्वी मी अगोदर लावत होते कंटिन्यू महिन्या दोन महिन्यातनं मिळून, पण आता काही इतकं लावणं होत नाही. आणि मेहंदी म्हणजे आजकाल खूप केमिकल पण यायला लागले त्याच्यामध्ये, त्यामुळे इतकं काही लावू वाटत नाही. ज्यावेळेस शॉपिंगच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं पॅकेट, तर बऱ्याचशा अशा ताईसुद्धा म्हटल्या होत्या की ताई डोक्याला मेहंदी लावू नका तुम्ही, चांगलं नसतं. पण आता घरातमध्ये आणून ठेवलं आणि जे पॅकेट आणून ठेवलं होतं ना त्याबद्दल खूप असं ऐकलंय की चांगली आहे ही मेहंदी म्हणून, तर म्हटलं एकदा लावून पाहायला काही हरकत नाही आहे. तर मी स्कॅल्पवर तर काही जास्त लावली नाही, वरती वरती केसांनाच लावली, म्हटलं पाहावा कसा रिझल्ट येतोय आणि कसा नाही. आणि जर चांगला रिझल्ट आला तर तुमच्याशी नक्कीच शेअर करू पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे तुम्हाला सांगू की कशी आहे ही मेहंदी, चांगली आहे की नाही. आणि जसं की आमचे जे रोज व्हिडिओ पाहतात जे आमच्या ताई त्यांना तर माहितीच आहे आमच्या बोरचं पाणी गेलंय आणि आमच्या विहिरीत विकत टँकर येऊन पडतात. तर मग तेच पाणी आता आम्हाला सगळं म्हणजे स सगळ्या झाडांना किंवा मग ह्या पक्ष्यांना सगळ्यांना असं नेऊन टाकावं लागतं. तर आता दोन दिवस झाले झाडांना पाणी दिलेलं आणि पहा इथं किती सगळी घाण करतात, तर हे सगळं आता स्वच्छ करायचं आहे. आणि मग आता सगळं काही काम सगळं सकाळपासून ना सगळं काम विहिरीतनं शेंदूनच झाले, भांडे वगैरे सगळं. फक्त वरची टाकी म्हणजे मोटर लावून भरतोच आम्ही घरातल्या आंघोळीसाठी वगैरे, पण बाकी झाडांना आता सगळं असं हातानेच बादलीने पाणी शेंदून टाकावं लागणार आहे. झाडांची काळजी घेतली तरच उन्हाळ्यात ते चांगले राहतील, नाही तर थोडा जरी झाडांना शॉक बसला या सीझनमध्ये तर अख्खं झाड पूर्ण जळून जातं. आणि मग त्यावेळेस मग पस्तावण्यापेक्षा दुसरं काहीच नसतं जवळ, त्यामुळं मग अगोदरच काळजी घेतलेली चांगलं. तर हे फुलं पहा किती छान की मस्त असे फुलं, खूप सुंदर फुलं येते. आणि खूप हे वाढलं होतं पण याची कटिंग केली आम्ही, त्याच्यावरती रोग पडला होता थोडासा, म्हटलं मग कट करूयात. मग कट केल्याच्या नंतर खूप छान असं फुटलं ते. आणि पहा हे ससे कसे फिरतायत आमचे कुठल्या कुठं, तिकडं इकडून तिकडं इकडून तिकडं दिवसभर त्यांचं चालूच असतं. आणि खाण्याची जागा त्यांना माहिती आहे की कुठं असती म्हणून बरोबर त्या जागेला ते भूक लागलं की येऊन बरोबर, म्हणजे ते हे झाड त्यांना माहितीच आहे, तर ह्या आळ्यामध्ये बरोबर ते येऊन बसणार. म्हणजे किती मुक्या जनावराला नॉलेज असतं बघा ना, की इथं रोज सकाळ संकाळ संध्याकाळ आम्ही यांना खायला आणून टाकतो, चपाती म्हणा भात म्हणा किंवा जे पण घरात जेवण बनतं ते, तर ते तिथंच येऊन बरोबर थांबतात ते. मग जरी पण आम्ही टाकलेलं नसतं नसलं तरी पण मग आम्ही कळून घ्यायचं तिथं असले की अरे ह्यांना भूक लागली, मग आम्ही तिथं जाऊन जेवण त्यांना टाकत असतो.
आणि मग सगळी कामं उरकून आज स्वतःसाठी टाईम द्यायचा, कारण महिन्यातनं एकदा दोनदा स्वतःसाठी सुद्धा टाईम द्यावा लागतं, कारण सगळी कामं आपण करतो, घरात सगळं पाहतो, मग स्वतःसाठी सुद्धा एक दिवस तर दिलाच पाहिजे ना. मग आज त्यामध्ये सगळं मेंटेनन्स होणार आहे, केसाची मेहंदी, थ्रेडिंग वगैरे सगळं काही. पण आज त्याआधी ना घरात भरपूर अशा साड्या, म्हणजे आमचं स्टिचिंगचं काम भरपूर दिवसापासून यूट्यूब व्हिडिओमुळं म्हणजे असं ठप्प झालं आहे, आम्ही करतच नाही, बाहेरचं पण घेणं बंद केलं आणि हे घरातलंच आमचं पडले पाहू शकता. तर मुलांची सुद्धा आता शाळा हे झाली आहे, म्हणजे पुस्तकं वगैरे आले तर तर ते पुस्तकं बुक्स वगैरे त्यांचं टेबल सगळंच आवरायला, म्हणजे हा अख्खा रूमच आज आम्ही आवरायला काढला होता. म्हटलं चला मुलांचं पण सगळं सेट होईल, त्यांच्या बुक्सला कवर वगैरे लावून जुनी जी पुस्तकं आहेत ती रद्दीत वगैरे देऊन, आणि आमच्या ज्या साड्या चांगल्या वीस पंचवीस साड्या आहेत त्यासुद्धा म्हणजे जागरणापासून आम्ही साड्यांचा स्टॉक तसाच ठेवला होता, म्हणजे बिलकुल वेळच नाही मिळाला स्टिच करण्यासाठी. तर मग म्हटलं चला आता सगळे साईडला काढून आहे ना एक छान असे वेगवेगळे पॅटर्नचे स्टिच करूयात. तर मग सगळं आज काढलंय ते स्टिच करायला, म्हणजे कटिंग करून ठेवूयात म्हटलं साईडला ब्लाऊज पीस, आणि मग जसा वेळ मिळेल तसं दोन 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 करून ब्लाऊज आम्ही शिवणार आहोत. खूप सुंदर सुंदर अशा साड्या आहेत, काही घेतलेल्या सुद्धा आहेत, काही आलेल्या सुद्धा आहेत. सोळा सोमवाराचं फ स्वातीच्या व्रताचं हे होतं त्यावेळेस उद्यापन होतं त्यावेळेसच्या पण खूप आहेत, पुन्हा जागरणामध्ये पण खूप साऱ्या साड्या आलेल्या आहेत. आणि पहा स्वतः शिवत असताना पण मग असं हे इतक्या छान छान साड्या घरात असून पण त्याच्या अजून ब्लाऊज स्टिच झालेले नाही आहेत. जर दुसऱ्याकडे द्यायचे असते ना तर मग त्यावेळेस पटकन असं आपण देतो, पण आमच्या घरातच इतका स्टॉक असून इतक्या दिवसाच्या तशाच पडल्यात. आणि बऱ्याचशा साड्यांना सेम आहेत आमच्यात, कारण जागरणाच्या वेळेस जे पण आमचे म्हणजे माहेरकडचे जे पण पाहुणे होते त्यांनी सगळ्यांनी आम्हाला दोघींना सेम साड्या आणल्या होत्या, फक्त कलर चेंज होते. तर मग त्या पण म्हटलं आता स्टिच करावा काढाव्यात, तर मग आज तेच काम काढलंय आम्ही. तर सगळ्याचे ब्लाऊज पीस कट करून ठेवत आहोत, अस्तर वगैरे साईडला त्यामध्ये काढून, म्हणजे ज्यावेळेस आम्हाला कटिंग करायची त्यावेळेस इझी काम होणार आहे. तर ह्या दोन साड्या पहा किती छान वाटत आहेत, म्हणजे सेम आहेत पण कलर फक्त चेंज आहेत. आणि ह्या तर तुम्ही पाहिल्याच होत्या शॉपिंगच्या व्हिडिओमध्ये, ह्या साड्या आम्ही आणल्या होत्या दोघींना सेम. आणि ही एक आहे पैठणी, ही सुद्धा खूप अशीच घेतली होती चालता बोलता, पण आणखी काही याचा सुद्धा ब्लाऊज स्टिच झालेला नाही, तशीच ठेवली आहे. आणि ह्या साड्यांवर आम्ही मागं रीलसुद्धा बनवले होते, पण ते दुसरे ब्लाऊज घातले होते कॉन्ट्रास्ट. याच्या कमेंटसुद्धा बऱ्याच ताईंच्या आल्या होत्या की ताई ह्या साड्या तुम्ही कुठनं घेतल्या, तर ह्या साड्या आम्हाला आमच्या चुलत दिराच्या साखरपुड्यामध्ये त्यांनी तिकडून नेसवल्या होत्या. तर खूप सुंदर साड्या दिसतात त्या घातल्याच्या नंतर, पण आणखी त्यासुद्धा तशाच होत्या. तर म्हटलं मग चला आता, आणि ह्या सुद्धा साड्या तुम्ही पाहू शकता, ही सुद्धा साडी किती छान वाटते, लाईट वेट आहे, हलकी आहे आणि खूप मस्त घातल्यावर सुद्धा दिसणार आहे. कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज पीस आहे आणि दोन साड्या सेम आहेत ह्या सुद्धा. तर दिवाळीच्या वेळेस आमच्या म्हणजे माझ्या चुलत भावाच्या मिसेसने म्हणजे आमच्या वहिनींनी आम्हाला ह्या दोघींना दोन घेतल्या होत्या. आणि जवळजवळ वीस पंचवीस साड्या अशा निघल्या की ज्या आम्हाला स्टिच करायच्या आहेत त्यावरचे ब्लाऊज पीस. तर मग सगळे काढून ठेवले, अस्तर त्यामध्ये घालून फोल्ड वगैरे करून एक साईडला ठेवून दिले. आता जसा वेळ आम्हाला मिळेल तर तसं मग आम्ही हे कट करणार आहोत. तर यूट्यूब व्हिडिओमुळे दोन चॅनल चालवायचे म्हटल्याच्या नंतर वेळ मिळत नाही आणि त्यातले त्यात एक दिवस जरी व्हिडिओ गेला नाही तर आमच्या गोड गोड त्यांच्या कमेंट्स यायला सुरू होतात की त्या आज व्हिडिओ नाही आला, काय झालं, का बरं व्हिडिओ नाही आला. तर मग तुम्ही एवढी आतुरतेने वाट पाहता, त्यामुळे मग आधी व्हिडिओ आम्ही बनवायचं काम करत असतो. आमचं घरातलं काम आवरलं की आमच्या टायमामध्ये जो फ्री टाईम आम्हाला असतो. आणि ब्लाऊजचं आणखी काही डिसाईड केलेलं नाही आहे की डिझाईन कशा स्टिच वगैरे करायच्या, आता वेळेला पाहूयात. तर पाहू शकता इतके असे ब्लाऊज पीस सगळे निघले जे की स्टिच करायचे. आता कधी स्टिच करायचं हाच प्रश्न पडला आहे. आणि साड्यांनासुद्धा पिको फॉल करावा लागणार, तर त्यासुद्धा साईडला फोल्ड करून ठेवल्यात. आणि इकडं रुद्रचं स्टडी टेबल आवरायचं काम चालू आहे, कारण जे पण रद्दी वगैरे निघणार आहे ते आता मी साईडला ट्युशनसाठी वगैरे त्याला वर्क एक्स्ट्रा वर्क करण्यासाठी काढणार आहे. तर डोक्याची मेहंदीसुद्धा तोपर्यंत वाळती दोघींच्या पण, दोन अडीच घंट्यात हे सगळं काम होऊन जाईल. तर दोन तास मेहंदीसुद्धा डोक्याला ठेवावीच लागते. तर मुलांना आवरायला सांगितलं ना, मुलं तर आवरतात, पण काय करतात, जुन्या ज्या नोटबुक वगैरे असतात ना ते अशाच रद्दीमध्ये टाकून देतात आणि त्यामध्ये मग बरेचसे असे पेज उरलेले असतात अर्धे अर्धे. तर मग मुलांना काय ते असेच फेकून देतात. तर मग माझ्या मते तरी आम्ही ना काय करत असतो, त्या नोटबुक साईडला काढून ठेवत असतो एक्स्ट्रा प्रॅक्टिस वगैरे करायला किंवा मग दुसरा होमवर्क करण्यासाठी, म्हणजे दुसरं काही पण वर्क त्यामध्ये होऊ शकतं, म्हणून मी काही फेकून देत नाही. एक साईडला एक कॅरीबॅगमध्ये भरून ठेवून देत असते. ज्यावेळेस कधी त्याला रफ वर्क करायचं असतं त्यावेळेस त्या नोटबुक त्याला यूज होतात, तर त्याच्यामुळे एक साईडला ठेवून दिल्या की मग जसं जसं त्याला लागन तसं तो एक एक नोटबुक काढत असतो. तर मग फेकून द्यायच्याऐवजी म्हणजे ते सुद्धा पानं आपल्या कामामध्ये येतात मुलांच्या. आणि हो, मंगळसूत्राबद्दल बऱ्याच कमेंट्स आलत्या की ताई तुझं मंगळसूत्राची लिंक दे. तर मला सांगायचं आहे तसं क म्हणजे बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्स आलत्या की ते मंगळसूत्र ताई ऑनलाईन घेतलेलं नाही, त्यामुळे लिंक देऊ शकत नाही मी. आणि दुसरी कमेंट्स हे की बऱ्याचशा ताई म्हणतात की ताई तू रिप्लाय देत नाही, तर रिप्लाय न दिल्याबद्दल सॉरी सगळ्यांना, कारण खूप साऱ्या कमेंट्स येतात दोन्ही चॅनलवर, त्यामुळं बिलकुल वेळ मिळत नाही सगळ्यांना रिप्लाय द्यायला. आणि एकाला रिप्लाय दिला की दुसऱ्याला राग येतो. तर तुमचे जे पण प्रश्न असतील तुम्ही ब्लॉगच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. दुसऱ्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये आम्ही नक्कीच याचा आन्सर देऊ, जसं की मी डेली तुम्हाला सांगते. आणि खरंच काही काही ताई अशा आहेत ना आमच्या गोडगोड ताई की मला ना अक्षरशः त्यांचे कमेंट्स वाचून वाचून डेलीच्या त्यांची नावंसुद्धा मला पाठ झालेली आहे. तर त्यांना रिप्लाय द्या अथवा नाही द्या, त्यांची कमेंट्स येतेच येते. तर डेली डेली म्हणजे त्यांची कमेंट्स वाचून वाचून ना त्यांची नावं अक्षरशः पाठ झालेली आहे तर त्या ताईंची. आणि मेहंदी सुकेपर्यंत मग आम्ही घरातली कामं केली, जसं की मग ब्लाऊज पीस साड्यांमधनं काढणं आणि मुलांचं टेबल वगैरे ठीकठाक करणं. आणि मग तोपर्यंत मेहंदीसुद्धा वाळली, पावसाचंसुद्धा वातावरण झालं. तर बाहेरच विहिरीवर आम्ही केस धुतले, म्हटलं नको एकतर अगोदरच पाणी नाही आहे आणि त्यातल्या त्यात मग बाथरूममध्ये जर धुतलं तर सगळं बाथरूमच खराब होईल, त्याला आणखी दोन तीन बकेट लागते साफ करायला, त्या त्यामुळं आम्ही बाहेरच विहिरीतनंच पाणी काढलं दोन दोन तीन तीन बकेट आणि तिथंच दोघींनी हेअर वॉश केले, म्हणजे केस धुतले तिथंच आम्ही. आणि मग लॉनमध्ये येऊन बसलो केस सुकवण्यासाठी. आणि पावसाचंसुद्धा मस्त असं वातावरण झालं. आम्ही वाट बघत होतो पाऊस यावा असं आम्हाला सुद्धा वाटत होतं आमच्या झाडांसाठी, पण पाऊस काल पण असंच झालं की पाऊस वाजला एकदम गडगडला आणि वाऱ्यामुळे फुटला, तो तिसरीकडेच गेला. आणि आज पण तसंच झालं, खूप सारं वारं आलं आणि फुटून पाऊस म्हणजे तिकडे केडगाव त्या साईडला गेला, आमच्या इकडे पडलाच नाही. नॉर्मल अशी भुरभुर आली. काल थोडासा झालता शिपका, पण इतका नाही जसं की झाडांना छान होईल असा पाऊस नाही झाला.
आणि सीझनचं त्यातले त्यात म्हटलं ना पहिला पाऊस की इतका छान असा मातीचा वास सुटतो की असं वाटतं की माती जाऊन खावा. तर कोणाकोणाला पहिल्या पावसाचा जो मातीतला वास येतो तो आवडतो, आम्हाला तर दोघींना तर फार आवडतो. तर काल तर आम्ही जंगल विलामध्ये रेसिपी बनवत होतो कुरकुरीत अशी याची भजी, कांदा भजी. तर भजी बनवता बनवताच पाऊस पडला आणि इतका छान आम्ही त्या पावसाचा म्हणजे एन्जॉय घेतला भजी बनवताना सुद्धा आणि भजी पावसात आम्ही खाल्ली, खूप मस्त असा एन्जॉय घेतला. म्हणजे काय म्हणतात ना, ह्या सीझनचा पहिला पाऊस आम्ही भज्याबरोबर एन्जॉय केला जंगल विलाज रेसिपीमध्ये. आणि मग स्वातीचं इथं थ्रेडिंग करायचं काम चाललेलं आहे. स्वातीची थ्रेडिंग मी करत असते महिन्यातनं एकदा. आणि मग इथं पाहू शकता आभाळाचा गच्च असा गाळ झाला, पूर्ण काळं झाला आभाळ. आम्हाला तर वाटत होतं किती पाऊस होईल आणि किती नाही, पण पाऊस एकदा वाऱ्याने तिसरीकडे गेला की मग तो येत नाही. तर मग काल पण आमचा आमच्या इथं पाऊस हुकला आणि मग आज सुद्धा हुकणारच आहे असं मला वाटतंय. कारण अगोदर तुम्ही पाहिलं असेल आभाळाचा पूर्ण गाळ झालता आणि आता पूर्ण पांढरा आभाळ दिसतंय. त्यामुळे आजचा पाऊस सुद्धा गेला. आजची सुद्धा आमची आशा संपली की आज पाऊस येईन म्हणून. आणि मग अशा वातावरणामध्ये असं काही कुरकुरीत खायला किंवा मग ग्रीन टी प्यायला सगळ्यांनाच आवडतं. म्हणजे असं काही वातावरण असलं की छान वाटतं, असं काही चमचमीत चटपटीत खाण्यासाठी. तर मग इथं आम्ही दोघीजणी ग्रीन टी घेऊन बसलोय आणि आमचा ध्रुव खातो इथे बिस्किट, तर तो चहा आणि बिस्किट खात होता. आमचं दोघींचं इथं काम चाललेलं आहे ग्रीन टी प्यायचं आणि बरोबरच त्यामध्ये गप्पा मारायचं. तर आम्ही संध्याकाळी एक पाच ते दहा मिनटं जास्त नाही असं लॉनमध्ये बसून ग्रीन टी पिता पिता गप्पा मारत असतो. तर तर दिवसभर तर नाही वेळ मिळत मनमोकळेपणाने गप्पा मारायला. तर सकाळ सकाळ ज्यावेळेस आम्ही मॉर्निंग ड्रिंक पितो उठल्या उठल्या त्यावेळेस अशा मनमोकळेपणाने एक पा दहा ते पंधरा मिनटं गप्पा मारत असतो. आणि मग एक इव्हिनिंग टायमाला सुद्धा अशा वेळेस थोड्याशा गप्पा मारल्या जातात. बाकी दिवस अख्खा कामामध्येच जातो, त्यामुळे काही वेळ मिळत नाही. तर मैत्रिणींनो, हा होता आमचा आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका. आणि ज्या कोणी चॅनलवर आमच्या मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.